भारतीय लोकसंगीताचा विचार केला असता महाराष्ट्राच्या बाबतीत सांगताना लावणी, लोकनाट्य, शाहिरी पोवाडे यांच्यापासून सुरुवात करता येईल. यातील सर्वात महत्त्वाचा आणि प्रबोधन म्हणजेच शाहिरी पोवाडे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनं ज्यामुळे जोर धरला ते हेच पोवाडे, जे आजही समाज प्रबोधनाचे कार्य करतात. त्यातून पुढे जाऊन काही सांस्कृतिक बदल होत होत भीमगीतांचा उगम झाला. सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा Mahaparinirvan Din. बहुजनांचे कैवारी असलेले बाबासाहेबांच्या स्मृतींच्या शोधात जो तो चैत्यभूमीपर्यंत येऊन पोहोचतो. भारतीय घटनेतून ज्या व्यक्तीनं सर्व जनमानसाला जगण्याचा समान हक्क मिळवून दिला त्यांना मानवंदना देण्याकरता म्हणून कित्येक जण मैलोन मैलोचा प्रवास करून सहकुटुंब शिवाजी पार्क चैत्यभूमीच्या आवारात जमा होतात. ही फक्त गर्दी नसते, तर दर्दी माणसांची गर्दी असते. जो तो बाबासाहेबांनी दाखवलेल्या दिशेने पावलं टाकत असतो. मग रंगतात मैफिली, घडतात अनेक सुसंवाद, होते विचारांची देवाणघेवाण. हे या दिवसाचं मुख्य आकर्षण ठरतं. सोबतच आकर्षण ठरतं ती म्हणजे अर्थातच भीमगीते.
वाणीत भीम आहे, करणीत भीम असता, वाणीत भीम आहे, करणीत भीम असता, करणीत भीम असता. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीच्या तयाच्या न्यारेच टोक असते. भीमा तुझ्या मुलांचे वर्तन जर चोख असते, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांचा जन्म तसा गुरु घराण्यातला. त्यांचे वडील रामजी सुभेदार, सपकाळ कुळातले, संत परंपरेतली ही मंडळी. पण बाबासाहेबांना लहानपणापासूनच जातीयवादाचे, जातीयंताचे आणि उच्च निचतीचे चटके हे बाबासाहेबांनी सोसले आणि त्या पद्धतीने त्यांच्या मनावरती परिणाम झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ जी होती, ही चळवळ तथाकथित मनुवादी समाजावर त्या त्यांनी भाष्य केलं होतं आणि त्या समाजाला धडा शिकवण्यासाठी बाबासाहेबांनी आपला लढा सुरू केला. बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये अनेक लोककलावंतांनी सुद्धा योगदान दिलेलं आहे. बाबासाहेब जेव्हा गोलमेज परिषदेला गेले तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गोलमेज परिषदेमध्ये काय बोलले हे जे त्यांचं भाषण आहे हे समाजाला कळण्यासाठी त्या काळामध्ये मीडिया नव्हता, प्रेस नव्हती, पत्रकार नव्हते. मग हे पत्रकारितेचं काम कोण करायचे तर ते लोककलावंत करत असायचे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी भूमिका होती ते बहुरूपी ज्यांना आपण म्हणतो अशी रायरंद मंडळी, यांना काही स-, ठिकाणी काही प्रांतामध्ये रायंदर असं सुद्धा म्हटलं जातं की उंटावरून आपलं बिऱ्हाड घेऊन ते गावोगावी जात असायचे आणि गावातल्या मराठ्यांच्या, देशमुखांच्या किंवा पाटलांच्या घरी जाऊन धम्मदान न मागता ते बाबासाहेबांचं नावाचं धम्मदान हे फक्त राजवाड्यामध्ये, पूर्वीच्या काळी जो महारवाडा वेशीच्या बाहेर असायचा त्या महारवाड्याला राजवाडा असं म्हटलं जायचं आणि बाबासाहेबांचे गुणगान करत ही मंडळी तिथे भिक्षुकी मागायची, धम्मदान मागायचे आणि ते दिलेलं धम्मदान त्याच्यामध्ये ते खूप स्वाभिमानी लोककलावंत ही होती आणि बाबासाहेबांचं गुणगान आपल्या कवनातून केलं जायचं. बाबासाहेब बाबासाहेबांची चळवळ जी आहे ही चळवळ खरी लोककलावंतांनी पुढे नेली असं मी म्हणालो. या चळवळीमध्ये केरुबा घेगडे असतील, हरिहरराव सोनुले असतील, त्याच्यानंतर भाऊ फक्कड उर्फ भाऊ मालोजी भंडारे यांनी तर केरुबा गायकवाड या अशा कलावंतांनी बा बाबासाहेबांचा विचार समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी भाऊ फक्कड सारख्या तमासगिरांनी स्वतःचा तमाशा फड बंद केला आणि आपल्या तमाशाच्या फडाचा नंतर जलस्यामध्ये त्याचं रूपांतर करून बाबासाहेबांच्या नावाचा आंबेडकरी जलसा उभारला. या आंबेडकरी जलस्याचं स्वरूप जेमतेम तमाशासारखंच होतं, परंतु तमाशामध्ये गणपतीला नमन केलं जायचं. तो गणपती बाजूला सारून केरुबा घेगडेंनी बाबासाहेबांना वंदन करणारं वंदन गीत आणलं, बुद्धांना वंदन करणारं वंदन गीत आणलं. त्याच्यानंतर तमाशामध्ये जी गणगवळण असते त्या गवळणीच्या नंतर ती गवळणीला फाटा देऊन केरुबा घेगडेंनी त्यांच्या आंबेडकरी जलस्यामध्ये ती मावशी तशीच्या तशी ठेवून मावशी ही सूत्रधाराचं काम करू लागली. तो पुरुषच असायचा आणि तो विनोदाने या समाजाचे चिमटे काढत काढत तो लोकांच्या समोर गंभीर प्रश्न मांडत असायचा. या मावशीचं जे पात्र आहे हे पात्र थोड्यात थोडक्यात म्हणजे सूत्रधाराचं काम करत असायचे. म्हणजे थोडक्यात त्याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर ही मावशी जेव्हा मंचावर येत असायची आणि ती मंचावर आल्याच्या नंतर दुसरा एक साथीदार तिला विचारत असायचा की का गं मावशी, तू तर तमाशात होती, मग तू इकडे डायरेक्ट जलशात कशी? तर ती मावशी म्हणायची, बाबा मला बाबासाहेबांच्या विचारांचा साक्षात्कार झाला. अगं मग तुझे देव कुठे? काय सांगू, तेहतीस कोटी देवांकडे मी गेले, कुठल्याच देवाने मला स्वीकारलं नाही, तेव्हा मी ते सगळे देव घेतलेत आणि चौदार तळ्याच्या पाण्यामध्ये त्या देवांचं शुद्धीकरण करून टाकलं. असं वाटलं की वंजूळवर पाणी मी तिथलं पिईल तेव्हा एखादा देव माझ्या हात माझ्या हाताला धरून वर येईल आणि तो माझ्या पाठीशी उभा राहील, पण तसं काही झालं नाही. पण बाबासाहेबांचा विचार मात्र माझ्या पाठीशी आला, म्हणून मी त्या तमाशातून डायरेक्ट जलशात आले. अरे बापरे, तू जलशात आली मावशी, बर मग तुझ्या तोंडावर मिशा कशा ग? ती काय म्हणते की बाबा माझ्या तोंडावर मिशी असण्याचं कारण असं आहे की जसे एखादं बाळ झाल्याच्या नंतर कुणावर गेलो कुणावर गेलो कुणावर गेलो असं म्हणतात, तसं मी माझ्या बापावर गेले म्हणून माझ्या तोंडावर मिशा आहे. यातून विनोद निर्माण होत होता, पण भाष्य मात्र मार्मिक राहत होतं. आणि मग ती मावशी आपल्या कवनातून सांगायची की बाबासाहेबांना मी देवाठाई मानते, पण तो म्हणायचा की बाबासाहेब तर देव मानत नव्हते, बाबासाहेब देव मानत नव्हते, पण बाबासाहेब विचार मानत होते. बाबासाहेब पर परिवर्तनवादाचा विचार मांडत होते. बाबासाहेब समानतेचा विचार मांडत होते. स्त्री पुरुष भेद होऊ नये, राहू नये, उच्च नीचता न राहू नये, जातीयवाद राहू नये, शेठ सावकार आणि भांडवलदार यांच्या कचाट्यामध्ये शेतकऱ्याने, कामगाराने, कष्टकऱ्याने, कास्तकऱ्याने खिचपत पडू नये म्हणून बाबासाहेबांनी त्याच्यावरती मार्मिक भाष्य केलं. तेव्हा ती मावशी बाबासाहेबांना देवत्व बहाल करताना एक कवन म्हणत होती की बाई भीमा महा हो बाई भीमा महादेवाहून भारी देव, बाई भीमा महा देवाहून भारी देव, आता कह्याले मी घेऊ ग तुझ्याच नाव, आता कह्याले मी घेऊ ग तुझ्याच नाव. आम्ही क आम्ही वडीत होतो पिढ्यान पिढ्या ते ढोर, पिढ्यान पिढ्या ते ढोर वडीत होतो, पिढ्यान पिढ्या ते ढोर, नाही सुटलं आमच कोड कुणाला, सुटलं आमच कोड, नाही आली कोण्या देवाला आमची बाबा र किव, नाही आली देवाला बाबा रे आमची किव, आता कह्याले मी घेऊ ग तुझ्याच नाव, आता कह्याले मी घेऊ ग तुझ्याच नाव. वा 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 मावशी, तुझ्या या बाबासाहेबांच्या देवत्वामुळे मला खरंच खऱ्या अर्थाने आता सगळे बारा भानगडी सोडून देऊन मला या चळवळीमध्ये उभं राहायचंय. मावशे, बाबासाहेबांच्या विचाराचा पाया एवढा भक्कम होता की त्याच्या कन्स्ट्रक्शनवरच बाबासाहेबांच्या या घटनेचं बांधकाम, या देशाचं बाबासाहेबांनी या भारताची घटना लिहिली, या भारताच्या घटनेचं बांधकाम झालं. आणि तमाम समाजामध्ये ज्या स्त्रियांचा स्त्रियांसाठी सावित्रीबाई फुलेने जो शिक्षणाचा, महात्मा फुलेंनी जो स्त्रियांनी शिक्षण घ्यावं असा पुढाकार घेऊन उभा केलेला एक जो लढा होता तो बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून महिलांना खऱ्या अर्थाने शिक्षण मिळालं पाहिजे, महिलांनी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढलं पाहिजे, महिलांचं सबलीकरण झालं पाहिजे म्हणून बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल आणलं. बाबासाहेबांना त्यासाठी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला, पण बाबासाहेब मागे हटले नाही. एवढा मोठा विचार बाबासाहेबांचा होता आणि हाच विचार लोककलावंत आपल्या कलेच्या माध्यमातून, आपल्या पारंपरिक लोककलांच्या माध्यमातून तळागाळातील समाजापुढे, गावगाड्याच्या समाजापुढे मांडत होते. बाबासाहेबांच्या विचारांवरती अनेक कवनं, बाबासाहेबांच्या कर्तृत्वावरती हजारो कवनं, बाबासाहेबांच्या गायकी, बाबासाहेबांची जी एकंदरीत राहण्याची ढब होती, बाबासाहेबांची म्हणजे बाबासाहेबांच्या पेनावर सुद्धा गाणं आहे, बाबासाहेबांच्या कोटावर सुद्धा गाणं आहे, बाबासाहेबांच्या चष्मावर सुद्धा गाणं आहे, बाबासाहेबांच्या सुटावर सुद्धा गाणं आहे, बाबासाहेबांच्या बुटावर सुद्धा गाणं आहे. आणि बाबासाहेब हे खणखणीत नाणं होतं. आणि हे खणखणीत नाणं कसं आहे, हे एक लोककलावंत आपल्या कवनाच्या माध्यमातून, एक लोककलावंत माझे माझे ते चुलतेच होते शंकरराव महाड चंदनशिवे, हे हे गाणं त्या काळामध्ये म्हणायचे की तो नव्हता कुणाचा मिंदा, माझा भीमराव रुपाया बंधा, आणि भीमरावचं ते वरियाचं स्थान, भीमरावचं ते आता वरियाचं स्थान, भाकीत केलं होतं नव पाकिस्तान, असं म्हणून त्यानं बजावलं तीनदा तीनदा, आणि तो नव्हता कुणाचा मिंदा, माझा भीमराव रुपाया बंदा. अशा पद्धतीच्या कवनांमधून लोककलावंत समाजाचं प्रबोधन उद्बोधन करत होते. बाबासाहेबांचा विचार त्या समाजाला सांगत होते आणि समाजाला सांगता सांगता पुन्हा असे बारीक बारीक चिम चिमटे काढत होते. या बाबासाहेबांना अभिवादन एका वेगळ्या गाण्याने आपण करूया की जे आजच्या काळामधलं गाणं आहे आणि त्या गाण्याने एका माझ्या मुलाखतीचा समारोप आपण करूया. सोन्याचं पांदान हळदी कुंकान गाशीन, हळदी कुंकान गाशीन, माझ्या भीमाचा प्रसाद उभ्या गलीन वाटीन नागबाई, माझ्या बाबाचा प्रसाद उभ्या गलीन वाटीन नागबाई. अन भीम भीम करता भीम कानातलं सोनं, भीम कानातलं सोनं, भीम कानातलं सोनं, असं सोन्याला लागे ऊन, असं सोन्याला लागे ऊन, किती झाकू मी पदरान बाई, असं सोन्याला लागे ऊन, किती झाकू मी पदरान बाई. आणि सुटली आगीन गाडी, गाडी करते तेल तेल, गाडी करते तेल तेल, आणि मागच्या डब्यात, मागच्या डब्यात माझ्या भीमाची मुलं नागबाई, आणि मागच्या डब्यात माझ्या बाबाची मुलं नागबाई.
लाखो बाबासाहेबांच्या अनुयायांपैकी अनेक जण आपल्या विचारांना शब्दांच्या तालासुरांच्या साथीनं गाण्याच्या मातून लोकांसमोर प्रकट करत असतात. बाबासाहेबांवरील त्यांचं प्रेम आणि त्यांच्या विचारांबद्दलचा आदर या गाण्यामधून दिसून येतो. पण या गाण्याचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या गाण्यांच्या लिखाणापासून ते लयबद्ध करणं, त्याला संगीत देणं, ते कॅसेट वा सीडीच्या स्वरूपात बाजारात उपलब्ध करणं, ही सर्व कामे ही माणसं एक हाती करतात आणि तेही ना नफा ना तोटा या तत्वावर. असाच एक अवलिया आम्हाला या गर्दीत गवसला.
तुझ्या गालाला पावडर, होटाला लाली, नखाला पॉलिस ग. तुझ्या गालाला पावडर, होटाला लाली, नखाला पॉलिस ग. माझ्या भीमरायाची पुण्याई तू माणसात आलीस ग. माझ्या भीमरायाची पुण्याई तू माणसात आलीस ग. तू जुलमाला साहिल, पायाखाली तुला पाहिल. तू जुलमाला साहिल, पायाखाली तुला पाहिल. अग म्हणून भीमरायानं हिंदू कोडबिल लिहिल. अग म्हणून भीमरायानं हिंदू कोडबिल लिहिल. घटनेमुळे तू या देशाची मंत्री झालीस ग. घटनेमुळे तू या देशाची मंत्री झालीस ग.
माझ्या भीमरायाची पुण्याई तू माणसात आलीस ग, माझ्या भीमरायाची पुण्याई तू माणसात आलीस ग.
मुक्काम दाभाडे, तालुका मोताळ्याचा हा तरुण याच विचारांनी प्रेरित होऊन बाबासाहेबांचे विचार आपल्या गाण्यांमार्फत पोहोचवत आहे.
स्टार्टिंगपासून डोक्यात हेच होतं की मला बाबासाहेबांचे गाणे गायचे आहे आणि बाबासाहेबांचे विचार मला या समाजाला द्यायचे आहे, कारण की माझ्यासारखे असे भरपूर लोक व्हायला पाहिजेत. मी बाबासाहेबांचे विचार घेऊन मुंबईत आलो आणि बाबासाहेबांच्याच विचाराने मी या ठिकाणी बसलो. मी कुठल्या देवाधर्माकडे गेलो नाही, मी कुठल्या मंदिरात गेलो नाही, मी फक्त बाबासाहेबांचे विचार घेऊन की बाबासाहेबांनी कसं केलं, या देशाला किती चांगल्या पद्धतीनं बघितलं आणि बाबासाहेबांनी जे संविधान दिलं या जगामध्ये एक नंबर संविधान आहे, हा देश एवढा दिवस टिकून आहे. तर हेच लक्षात घेऊन बाबासाहेबांचेच मी डोक्यात गाणे मी स्वतःही लिहितो. हे करत असताना आता स्वतःची जी इच्छा आहे पूर्ण करायची आहे. हे चालू असताना सुद्धा मी गाणे मी कधी सोडले नाही. मी गात नव्हतो पण मी गाणे ऐकत होतो. प्रत्येक टाईमला मार्केटमध्ये ज्या काही नवीन कॅसेट येत आहे ह्या मी ऐकत जायचो, हे गाणे गात जायचो. तर मी स्वतःच एक निर्णय घेतला की आता येणारा माझा पुढचा अल्बम मी स्वतःच करणार. तर या पद्धतीमध्ये मी हा अल्बम तू माणसात आलीस ग याचा ह्या अल्बमचा मी प्लॅनिंग केला आहे आणि तो अल्बम आज मार्केटला आलेला आहे. हा अल्बम मी प्रकाशित करत असताना, याचं लॉन्चिंग करत असताना लॉर्ड बुद्धा टी व्ही सव्वीस नोव्हेंबरला संभाजी मैदान या ठिकाणी प्रोग्राम होता. त्या प्रोग्राममध्ये मला लॉर्ड बुद्धा चॅनलवाल्यांनी इन्व्हाइट केलं आणि या अल्बमचं लॉन्चिंग देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विक्रोली संभाजी मैदानमध्ये झालेलं. हा टोटली अल्बम मी स्वतःच गायला, मी स्वतःच यास हे केलं आहे.
suniltaide यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करीत डॉक्टर पांडाळांच्या मार्गदर्शनाखाली सच हा हिंदी भाषिक गाण्यांचा पहिला संच प्रकाशित केला. आपल्या गायनाच्या क्षेत्रात गीतकार हृदयनाथ सिन्नर यांना आपल्या गुरुस्थानी मानले.
सच हा जो अल्बम आहे हा लोकांपर्यंत पोचावा या उद्देशाने सहा डिसेंबरला स्टॉल मी लावतो आणि यातून काहीतरी लोकांनी प्रबो म्हणजे मी जे प्रबोधन करतो लोकांनी यातून घ्यावं. सचमधले जे काही गाणे आहेत त्यामधलं तुम्हाला एक गाणं मी ऐकतो, यामध्ये काय आहे तुम्हाला सुद्धा कळेल. औरों का भरम तोड़ दिया मेरे भीम ने, औरों का भरम तोड़ दिया मेरे भीम ने, उनसे ही मुंह मोड़ दिया, उनसे ही मुंह मोड़ दिया मेरे भीम ने, औरों का भरम तोड़ दिया मेरे भीम ने, औरों का भरम तोड़ दिया मेरे भीम ने. यातून तुम्हाला कळलंच की काय, यातून लोकांनी प्रबोधन घ्यावं. त्याच पद्धतीचा माझा दुसरा अल्बम सूर्याचे तेज, सूर्याचे तेज आणि यामधलंही तुम्हाला मी जो टायटल सॉन्ग आहे हे तुम्हाला मी ऐकवतो.
सारे ग्रह गोल हे बाजूला राहिले, सारे ग्रह गोल हे बाजूला राहिले, सूर्याचे तेज फक्त मी भीमात पाहिले, सूर्याचे तेज फक्त मी भीमात पाहिले. सारे ग्रह गोल हे बाजूला राहिले, सारे ग्रह गोल हे बाजूला राहिले, सूर्याचे तेज फक्त मी भीमात पाहिले, सूर्याचे तेज फक्त मी भीमात पाहिले. ज्ञान सूर्य भीमराव जगा झाला ठावा, ज्ञान सूर्य भीमराव जगा झाला ठावा, अचंबित केले त्याने रंका निरावा, अचंबित केले त्याने रंका निरावा. ज्ञानासाठी त्याने अति कष्ट साहिले, ज्ञानासाठी त्याने अति कष्ट साहिले, सूर्याचे तेज फक्त मी भीमात पाहिले, सूर्याचे तेज फक्त मी भीमात पाहिले. सहा डिसेंबरला स्टॉल लावण्याचा माझा हेतू हाच आहे की लोकांपर्यंत पोहोचावं, लोकांनी विचार घ्यावेत आणि या अल्बमच्या पाठीमागे जो काही खर्च आहे मी सर्व मीच बघतोय. प्रत्येक अल्बम काढण्यासाठी जो काही खर्च लागतोय तो फार मोठा खर्च आहे. पण बाबासाहेबांनी जे विचार दिलेत की आपल्या पगारातला विसावा हिस्सा हा समाजासाठी द्यावा, तर समाजासाठी कसा द्यावा, मी माझ्या परीनं जो मी विचार केला आहे की मी ह्या प्रबोधनाच्या माध्यमातनं, मी या गाण्यांच्या माध्यमातनं मी या समाजाला या हा हिस्सा देईल. तो खर्च मी या सी डी, या कॅसेटमध्ये, या अल्बममध्ये मी खर्च करतो आणि तो समाजापर्यंत पोहोचवतो. स्टॉलवरती ज्यावेळेस मी हे अल्बम, ह्या सीड्या विकत असताना मी लॉर्ड बुद्धा चॅनलवरती हमेशा माझे गाणे चालू असतात. तर त्या सहा डिसेंबरला लोक ज्यावेळेस येतात, सहा डिसेंबरला ज्यावेळेस लोक येत असताना भरपूरसे लोक माझ्याकडे सीडी घेत असताना, सर आम्ही तुम्हाला रोज बघतोय, रोज टी व्हीवरती बघतोय, आज तुम्हाला समोर बघतोय, तुमचे गाणे फार छान आहेत, फार चांगले आहेत, तुमचं म्युझिक फार वेगळं आहे, तुमचं एक समाजापर्यंत द्यायचा फार वेगळा उद्देश आहे. ह्या अशा काही गोष्टी ऐकून मनाला फार एक वेगळा आनंद मिळतो. काही लोक येतात, डायरेक्ट पाय पकडतात, फार असंही वाटतं की कोणी पाय पकडतंय, कोणी हातात मोडतोय, कोणी सेल्फी खेचतंय, कोणी फोटो खिचतंय. फार लोकांचा एक वेगळा आनंद मिळतो. ते बघून मला माझ्या स्वतःला एवढा आनंद मिळतो की हे कुठलं प्रेम. आणि प्रत्येक गाण्यामधनं प्रत्येक अर्थ आहे. प्रत्येक माणूस मला अशी करत असतो की मी तुमचा फार वेगळा फॅन आहे, हे आहे, ते आहे. सहा डिसेंबरचं हे रात ज्यावेळेस आम्ही अकरा बारा वाजता ज्यावेळेस स्टॉल बंद करतो, घरी जाण्याच्या वेळेस तो एवढा मोठा आनंद असतो. त्यामुळे कधी डोक्यामध्ये असं घुसतं की पुन्हा सहा डिसेंबर कधी येणार आणि मी पुन्हा या ठिकाणी कधी बसणार, की लोकांचं हे प्रेम बघून स्वतःला फार एक वेगळं आनंद मिळतो.
समर्थक विरोधक म्हणती अवघे जन, समर्थक विरोधक म्हणती अवघे जन, भीमा तुझ्या उंचीने गाठले गगन, भीमा तुझ्या उंचीने गाठले गगन, भीमा तुझ्या उंचीने गाठले गगन. जातीपातीचा गुंता तूच सोडला रे, जातीपातीचा गुंता तूच सोडला रे, माणसाला माणूस तूच जोडला रे, माणसाला माणूस तूच जोडला रे. निर्बळास बल देते, निर्बळास बल देते तुझे प्रबोधन, निर्बळास बल देते तुझे प्रबोधन. भीमा तुझ्या उंचीने गाठले गगन, भीमा तुझ्या उंचीने गाठले गगन, भीमा तुझ्या उंचीने गाठले गगन. समर्थक विरोधक म्हणती अवघे जन, समर्थक विरोधक म्हणती अवघे जन, भीमा तुझ्या उंचीने गाठले गगन, भीमा तुझ्या उंचीने गाठले गगन, भीमा तुझ्या उंचीने गाठले गगन.